सरपंच, ओ सरपंच,
कोण आहे? सकाळी या, सरपंच झोपलेत.
येणार ना काय नाही, निवांत दोन गोडबी घेऊ देत नाही.
खुल जा सिमसिम.
कोण आहे रे? कोण आहे तिथं? माहित नाही का या वेळेला मी कुणाला भेटत नसतो.
पर मी कुणाला बी कवा बी कुठं बी भेटू शकतो. मला भेटायला काळ येळ काय बी लागत नाही.
अरे तू कोण एवढा ते कोजीराव लागून गेलं रे?
दारू पिल्यावर माणसाच्या अकलेवर पडदा पडतो. वळख मला, तुझा मैतर होतो मी. नाव नाना पाटेकर नाही, बैजू नाना. <laughs> हे घे सफरचंद खा, तुला आवडतात ना? घाबराय काय झालं?
तू इथं अरे कोण आहे इथं?
मी इथं कसा? मी पळून गेलो होतो. कुणा संग गेलो होतो? आता मी परत आलोय.
कोण आहे का?
मी परत आलोय. मी परत आलोय. बघ बघ, हाय का गेला?
हाय हाय, अजून आमच्यात नाही आलाय.
हा,
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
मी लाला.
हा? तू?
आ, माझा बा तुम्हाला भेटायला आला.
बा कुठं आहे?
औ. तो का तिकडं उभा आहे फेटा बांधून?
कुठं आहे?
दिसत नाही तो का उभा आहे दाराजवळ तिकडं?
हा, नाना, ये नाना, कसा आहेस? हा, कवा आलास बाबा?
हा, द्या उत्तर.
काय?
माझ्या बाने तुम्हाला काहीतरी विचारलं, काहीतरी उत्तर द्या.
काय बोलला त्यो?
ऐकलं नाही? घ्या. आईला ऐकायला पण येत नाही का तुम्हाला? रात आंधळेपणा ऐकलं होतं, रात भैरेपणा कशावर? तरी बा तुला सांगितलं होतं मी, पुजारी झोपले असतील, आपण सकाळी जाऊ. पण ऐकलं तो बाप कसला माझा. बरं कसं आहे, तुमची जुनी दोस्ती आहे, तुम्ही जुने दोस्त, तुमच्यात माझं काय काम? बा तुम्ही गप्पा मारा, मी येतो. हा येतो, नंतर भेटतो तुम्हाला. मस्त गप्पा मारा. चला पुजारी वय येतो बा, मी येतो, तू गप्पा मारा. हा पाय पडू दे. नको नको काय पाय पडू दे, एवढ्या दिवसांनी बा भेटला माझा. ये बा, जास्त गप्पा मारू नको, घरी आई वाट बघते. मारा गप्पा मारा, येता.
लाला येडा झाला. ते कार्ड आल्यापासून लाला फार येडा झाला. दिसभर मी झोपणारा लाला रातभर जागायला लागला. पर लाला घरात कसा आला? आमचं तर कुटुंब बी गावाला गेलं. दाराला आतून कडी, मग दाराची कडी उघडली कुणी? हा, दारात तर उघड होत, आता परत बंद. अरे बापरे, कोण आहे? दार कडी तर बंद आहे, आता काय करायचं? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
आता आवाज आला माझा. आता दिसायला लागलो मी तुला.
कोण आहेस तू? कोण आहेस तू?
वळेक मला.
कोण आहेस तू?
वळेक. मी नाना.
नाना?
बैजू नाना.
बाबा बैजू नाना? नाही,
तुला भेटाय आलो मी.
नाही.
वळेक मला. वळेक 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 वळेक.
हे काय होत आहे? नाना खरोखरच आला का काय? पाटील, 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 पाटील.